वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, R H T C news network.
Doctor Babasaheb आंबेडकरांच्या यांच्या एकशे एकतीसव्या जयंतीनिमित्त सर्व भारतीयांना शुभेच्छा. परंतु भारत बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करीत असताना जो पंचशील ध्वजाचं जो राजकारण जो आपल्या समाजाकडून होत आहे ते कुठंतरी बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त थांबलं पाहिजे असं मला वाटतं या. परंतु तुम्ही आता असं विचारता की कसं राजकारण होईल? आपल्या पंचशील ध्वजाचा ध्वजा फडकवण्याचा टाइम आहे सकाळी सात ते साडेसात वाजेपर्यंत. परंतु आपल्या समाजामधील काही लोक राजकारणी लोकांकडून काही पट्टी किंवा देणगी घेऊन येतात आणि त्या देणगीच्या घेतल्यामुळं त्यांच्या मालकांचा वाट बघण्यासाठी अकरा बारा दहा साडेदहा वाजेपर्यंत त्यांची वाट बघावं लागत या. ती वाट बघण्यासाठी पुन्हा नंतर वाट बघून त्यांनी जेव्हा आल्याच्या नंतरच झेंडा फडकते. हे कुठंतरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त थांबलं पाहिजे. आणि R S N T C न्यूजनं जे समजा उपक्रम हाती घेतलेला आहे त्यांना त्या उपक्रमासाठी शुभेच्छा. मी वंचित बहुजन आघाडी आघाडी तालुका अध्यक्ष, बीड जिल्हा.